हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर बघा, आज होती अक्षय तृतीया आणि मी सकाळी म्हणजे पहाटे 5:15 5:30 अशा दरम्यान उठली. आपण आत्ता घड्याळात टायमिंग बघितलंच. आणि त्यानंतर ना रांगोळी वगैरे सगळं काढली. आणि ना माझ्यासोबत आज एक गंमत झाली, मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगेनच. तर आता मी ना हे सकाळी 10चं टायमिंग आहे आणि मी 10पर्यंत काय केले ना हे पण मी आपल्याला सांगेन. म्हणजे मी लवकरच उठलेली, माझं सगळं काम व्हावं म्हणून, पण मला ना रांगोळी वगैरे काढली मी, पण मला उंबरठा वगैरे पूजायला म्हणजे पूजा करायला 10 वाजले सकाळचं, हे 10चं टायमिंग आहे असं मी सांगितलं आपल्याला. आणि येथे बघा मी थोडंसं पाणी लावून हळद कुंकू वगैरे लावून उंबरठ्याला म्हणजे थोडीशा हळदीचं लेपन केलेलं आहे. अक्षदा फुलं वाहिलेले आहेत, उदबत्ती ओवाळलेली आहे, दिवा वगैरे ओवाळलेला आहे. आणि तिकडे ना भरपूर हवा येते म्हणून तिकडं मी दिवा ठेवत नाही, फक्त दिवा ओवाळला आणि मी इथे आलेली आहे. मी आपल्याला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते की ह्या एका इथे ना व्यंकटेशाचं स्टॅच्यू आहे. तर मी रोज काही पूजा करत नाही इथे, रोज फक्त दिवा लावते सकाळ संध्याकाळ. आणि ज्यावेळेस सणासुदीला मी इथे पूजा वगैरे करत असते, म्हणजे साक्षात व्यंकटेशच आहेत असं तिथं वाटत असतं. आणि इकडे आहेत विठ्ठल रुक्माई, यांना सुद्धा मी सणावाराला ना इथे सुद्धा पूजा करत असते. उदबत्ती वगैरे ओवाळणं आणि दिवा लावणं, असं इथे दिवा ठेवणं थोडंसं अवघड आहे म्हणून मी रोज ठेवत नाही, कारण की खाली ना दिवाण वगैरे कॉट वगैरे असतो. पण फक्त सणावाराला ना मी इथे दिवा लावत असते. दिवा लावण्यासाठी इथे जास्त जागा नाही, त्यामुळे ना आजच फक्त मी म्हणजे सणावारालाच इथे मी दिवा ठेवत आहे. ऑलमोस्ट माझं बरंचसं काम झालेलं आहे, पण फक्त मला हे जे काम करायला ना थोडासा उशीर झालेला की ज्या मानानं मी लवकर उठली आणि ज्या मानानं माझं काम व्हायला पाहिजे होतं ना त्या मानानं झालं नाही. मी आपल्याशी पुढे शेअर करीनच की मला उशीर का झाला. तर बघा, माझी पूजा वगैरे म्हणजे मिस्टरच पूजा करत असतात रोज.
पण आज काय झालेलं ना, मला सगळा देवारा वगैरे काढून साफसफाई करायची होती आणि देवाचे सगळे भांडे मला पितांबरीने स्वच्छ करायचे होते आणि देवही मला घासून म्हणजे उजळवायचे होते. त्यामुळे ना मिस्टरांसोबत मी हे पूर्ण काम त्यांना म्हणजे मदत केली. जवळपास 2 तास लागले सगळं करायला आम्हाला दोघांना, म्हणजे आम्ही दोघांनी मिळून हे केलं. त्यामुळे ना माझा बराचसा वेळ गेला. पण मी काय केलं ना, इकडे त्यांना मदत करत करत म्हणजे भांडे वगैरे धुत, माझी आंघोळ तर झालेलीच होती 7:30ला. तर मी काय केलं ना, कुकर वगैरे लावला पुरणाचा. तर आज मी पुरणाची पोळी बनवली होती, पुरणाचा कुकर लावला, वरण भाताचा कुकर लावला, भाजी बनवून घेतली, सगळं मी बनवून घेतलेलं त्या 2 तासात. म्हणजे सायमल्टेनियसली मी इकडं सगळं भांडे वगैरे स्वच्छ केले, देवाचे सगळे हे सगळं काढून आज आम्ही स्वच्छ केलेलं. पण ना ते मी व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकले. आज अक्षय तृतीया असल्यामुळे ना सगळं काढून स्वच्छ केलेलं आणि त्यांना एकट्यांना म्हणजे मिस्टरांना थोडासा त्रास होईल म्हणून मी पण त्यांना अक्षरशः आज उदबत्तीचं स्टँड ना स्टँड मी सगळं धुवून स्वच्छ घेतलेलं आहे. आणि आपण बघू शकता कणिक पण मी मळून ठेवलेली आहे, इथे भाजी करून ठेवलेली आहे आणि आता मी कटाची आमटी बनवतीये. आत्ता फक्त मी मगाशी देवापुढे ना सगळं साफ करून रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि इकडे बघा कटाच्या आमटीसाठी मी खोबर वगैरे वाळलेलं किसून घेतलं आणि तेल टाकलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, हिंग टाकलं, कढीपत्ता टाकला आणि खिसलेलं खोबर टाकलं आणि हे जे कटाचं आपलं पुरणाचं पाणी निघतं ना ते मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि मी शेवग्याच्या शेंगा उकडत ठेवलेल्या, मगाशीच उकडून झालेल्या, ते पण मी यामध्ये टाकलेलं आहे. चिंच मी अगोदरच टाकली होती, थोडासा काळा मसाला आणि एक छोटा चमच्याने ना सांबर मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. मीठ आणि गूळ मी टाकलं होतं पण व्हिडिओ शूट झाला नाही माझ्या मते. भरपूर कोथिंबीर टाकली आणि उकळी आणायला ठेवून दिली मी. आणि मी रँडमच कणिक मळून घेतलेली होती. तर कणिक ना पुरणपोळीला आपल्याला थोडीशी मऊ आणि पातळ लागते, तर मी व्यवस्थित कणिक मळून घेतलेली आहे. आणि आता मी भज्याची तयारी करत आहे. इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि हे जे सप्तापाळ आहे ना त्यामध्ये मी सगळे म्हणजे पावडर ठेवत असते, जिऱ्याची पावडर, ओव्याची पावडर, धन्याची पावडर, सोपची पावडर, म्हणजे मोहरीची पावडर. तर मी त्यामध्ये एक डब्बाच तो सप्तपाळ केलेला आहे. तर त्यामधलं मी धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि ओव्याची पावडर टाकली, थोडंसं तांदूळाचं पीठ टाकलं, मीठ, हळद आणि मिरची पावडर टाकली आणि थोडंसं पाणी घालून मी हे भज्याचं असं सरसरीत असं थोडंसं घट्टच करते मी, कारण की थोडं पातळ झालं ना भजे खूप तेलकट होतात आणि तेलकट जास्ती खाणं बरं नाही. हे मी बटाट्याचे काप करून घेतले होते आणि मी बटाट्याचे फोडी काप त्यामध्ये बुडून भजे तळतीये. माझं आपण थोड्या वेळाखाली पाहिलं, मी इकडं जेव्हा रांगोळी काढत होती ना त्यावेळेस मी इकडं पुरण पण शिजायला ठेवलेलं होतं, कारण की पुरण वगैरे माझं वाटून सगळं झालेलं होतं. मी आपल्याशी बोलली, माझं बरंचसं मी Cooking चं काम म्हणजे हे केलेलं होतं. फक्त ना मिस्टर होते आणि देवाचं सगळं करायचं होतं म्हणून मी कॅमेरा लावला नाही, कारण की त्यांना कॅमेरासमोर कम्फर्टेबल होत नाही. आणि मी ना भजे वगैरे तळून घेतले, पुरणही थंड झालं. मी थोडेसे एक 7-8 फुलके बनवून घेतले, कारण की उत्कर्ष पुरणाची पोळी खाईलच म्हणजे गॅरंटी नाही, त्याला तेवढी आवडत नाही. एखादी एक प्रसाद म्हणून खातो, पण त्याच्यासाठी मी फुलके थोडेसे बनवले. आणि आता मी ना नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवून घेतेय. म्हणजे मी काय करणार आहे ना, नैवेद्य दाखवून घेणार आहे अगोदर, म्हणजे मुलांना जेवायला येईल. सकाळी त्यांनी फक्त दूधच पिलेलं होतं आणि मी त्यांना म्हणजे न्यूटेला आणि ब्रेड दिलेलं होतं, तर त्यांना भूक लागली होती मुलांना. तर म्हणलं अगोदर नैवेद्य करून घेऊन मुलांना जेवायला वाढावं, मगच. आणि मला कसं 12च्या आत आरती करायची होती, 12च्या आतच आरती केलेली बरी असते असं मला वाटते. त्यामुळे ना मी थोडंसं पटकन आधी 2 पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या आणि मुलांना जेवायला वगैरे वाढायचं होतं, ते मी आपल्याशी पुढे शेअर करीनच. सगळं ना एकटीने करायचं म्हणजे थोडंसं म्हणजे अवघड होतं आणि कॅमेरासोबत करायचं म्हणजे तर थोडंसं उशीरच होतो. पूजा मिस्टरांनी केली, पण बाकीचं सगळं वगैरे मला म्हणजे करावंच लागतं, त्याशिवाय काही पर्याय नाही. पण बघा आपण हे सगळं केल्यामुळे ना मुलांनाही छान संस्कार लागतात. आणि आपण बघू शकता पुरणाची पोळी किती टम्म फुगलेली आहे. पहिली पोळी तेवढी फुगली नाही, पण ना दुसरी पोळी बघा किती छान फुगलेली आहे, कारण की कणिक मी खूप लवकर भिजत घातलेली. जर कणिक छान भिजली असेल ना तर खूप चांगले बनतात म्हणजे पुरणपोळ्या, आणि पुरणही छान जमायला पाहिजे. आणि मी आपल्याशी बोललेली की मी वरण भाताचा कुकर लावलेला, तर बघा हे गोडवरण मी जे बनवलेलं आहे ना ते नैवेद्यासाठी लागत असतं. तर बघा मी आज सांगणार आहे आपल्याला की शेअर करणार आहे की मी महानैवेद्य कसा वाढते. तर बघा आमच्याकडे काय असतं ना, ज्या कुकरमध्ये आपण किंवा ज्या डब्यामध्ये आपण भात बनवतो ना तो अख्खाच्या अख्खा आम्ही डब्बा घेत असतो आणि त्यावरती आपण जे काही खाद्यपदार्थ बनवलेले ना मग ते काहीही असो ते सगळे ठेवतो आम्ही. आणि वरती बघा मी तूप टाकलेलं आहे, जसं की आपण जेवताना घेतो भातावरती आणि पुरणपोळीवरती, आणि थोडंसं दही पण टाकलेलं आहे, कारण की सगळ्यात शेवटी दही भात खाण्याची पद्धत आमच्याकडे आहे, म्हणजे दही भाताशिवाय जेवण पूर्ण नाही असं समजलं जातं. तर ते देवाला मी असं वाढलेलं आहे, याला महानैवेद्य म्हणतात. ही आमच्याकडची पद्धत आहे. आपल्याकडची पद्धत कशी आहे आपण मला कमेंट करून सांगू शकता. आपण म्हणजे नैवेद्य वगैरे कसा वाढता हे मला कमेंट करून सांगा. मी नैवेद्य दाखवून घेतला आणि मी आरती करत आहे आणि आपण बघू शकता आरती करताना दोन्हीही मुलं माझी आलेली आहेत आरतीला. त्यांना लगेच समजतं आणि मी एक आवाज दिला ना ते लगेच येतात. तर सणावाराला ना असं जर आपण अशा पद्धतीनं जर घरात वातावरण ठेवलं ना तर मुलांना आपल्या संस्कृतीची जाणीव होते आणि मुलांनाही समजतं, मुलांना चांगलं वळण लागतं, चांगले संस्कार आपण आपल्या मुलांमध्ये डेव्हलप करू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे ना रोज तर हे करतच असते मी, पण मुले शाळेला वगैरे गेली ना त्यांना कळत नाही की मी काय करतो किंवा आपण काय करतो ते. पण आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ना त्यांना रोज कळत आहे की मी काय काय करते किंवा देवाचं कसं करायला पाहिजे. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा. तर माझी श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख समृद्धी आणि ऐश्वर वैभव तसंच ना आरोग्य हे सगळं लाभो. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने ना द्रौपदीला अक्षय पात्र देऊन तिच्या घरची संपत्ती किंवा तिच्या घरचं अन्न धनधान्य अक्षय ठेवलं होतं, त्याचप्रमाणे श्रीकृष्ण सर्वांना अक्षय धनसंपत्ती आणि आरोग्य देवो हीच श्रीकृष्णाचरणी आणि स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना आहे. जर आपल्याला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.